कुठून बोलतोय ताई तुम्ही?
मी आता सध्या हडपसरमधून बोलतीये.
बर, प्रॉपर कुठले?
प्रॉपर कुठं आहे ताई वहिनी? हडपसरमधले.
अहो तुम्ही प्रॉपर तुमचं गाव हो ताई.
आमचा अक्कलकोट, सोलापूर अक्कलकोटमधले आम्ही.
बर, आणि नवरा कुठं असतो?
नवरा इकडंच आहे माझ्याजवळच इकडं.
लग्नाला किती वर्ष झाले?
पंधरा वर्ष होतील आता जुलैमध्ये.
बर. ताई तुम्हाला मुलं किती?
दोन आहेत.
बर, मग काय विषय नेमकं?
आ पहिला होता तसा चांगला तो लग्न झाल्यापासून, कारण मी आम्ही बाजूला राहतो ना, मग तसा चांगला होता.
नेमका विषय काय?
नंतर कसं आहे त्याचं, तो मध्ये मध्ये बिघडतो अहो.
हं,
हां, मध्ये मध्ये तो बिघडतो, कारण की कसं आहे त्याचं नेहमीचंच नाही हे नाटक, पण मध्ये मध्ये तो जरा बिघडतो.
हं,
हम्म. हेच घरातलं काय बघायचं नाही, चिडचिड करायचं, मुलांना मारायचं, हे त्याचे नाटके असतात.
हं,
बघतो तुला, दाखवतो तुला,
हं,
खालून वरून फाडतो तुला, हे त्याचं बोलणं आहे बघा.
हं,
हम्म. हम्म. वडील नाही आहेत, भाऊ नाही आहे मला, एकच भाऊ आहे, आई आहे फक्त.
हं.
काय सांगायचं ना त्यांना, तर ते पण त्यांच्या संसारात असतात.
काय करतो नवरा ताई?
तो चार कामं करतो मग साव ऑर्केस्ट्रामध्ये पेंटचं काम घेतो, रिक्षावर जातो, शाळेच्या गाडीवर आहे.
हं.
हो, कामं करतो भरपूर.
मग दारू पितो का?
पितो, दारू पण पितो तो.
मग काय त्रास?
हे काय ह्याचं तेच आहेच नाटक की तू मला विचारायचं नाही काय, मी जेव्हा आणून देईल ना तेव्हाच तू घ्यायचं, तू मनाने काय मला मागायचं नाही. आणि मी त्याचा हिशोब पण घेत नाही अहो काय, की जाऊ दे म्हणते, त्या तोच बघतोय सगळं घरातलं, आपण काय हिशोब घ्यायचे, त्याचा मी हिशोब पण घेत नाही काय.
हं. नाही, तुम्ही पण काम करता का?
आ
तुम्ही पण काम करताय का?
नाही नाही, तो नाही पाठवत मला कामाला, नाही पाठवत तो कामाला.
बर. मुलांची शाळा?
मुलांची शाळा आहे, एक नववीला आहे, एक चौ तिसरीला आहे, आता दहावीला जाईल, एक चौथीला जाईल.
हं, हं,
त्याच्या धमक्या मला भरपूर आहेत धमक्या.
हं,
हम्म, धमकी लय देतो तो, असा करतो तसं करतो. आई वडील आहेत त्याचे, आई वडिलांचं पण तो ऐकत नाही. आई वडील किती सांगतात त्याला, आई वडिलांचं पण नाही ऐकत तो.
हं, हं,
हां, तू नको मला शिकवू, माझं मी बघेन.
हं,
हो, बाहेरच्यांचं जास्त ऐकतो तो, बाहेरच्यांचं जास्त ऐकतो, बाहेरच्यांचं साथ आहे त्याला भरपूर.
हं,
बाहेरच्यांचं ऐकतो तो जास्त.
हं.
हो, मी जे करू नको म्हणलं का ते त्याला मुद्दाम करतो तो अहो.
बर.
हम्म.
बाहेरचे शांत म्हणजे कोणाचं?
म्हणजे मित्र म्हणा, मित्रच, अजून कोण नाही दुसरं. बाहेरच्यांचं ऐकतो तो. म्हणजे मित्र काही
बाहेरचे मित्र काय मग घर घर तोडतील का कोणी? का घ- घरात घरी जाऊन?
हा, तेच म्हणायचं मला. जे त्याचे मित्र आहेत ना ते काय म्हणतील तसा तो ऐकतो. जर त्यांचा कॉल आला का तो पटकन उठून जातो. मग हे मला नाही ना, हे मान्य नाही मला.
बाहेरचे मित्र चांगलं म्हण म्हणत असेल ना, वाईट कशाला म्हणतील?
हम्म. काय माहित आता, मला तर त्या मित्रांवर पण डाऊट येतो.
काय डाऊट देऊ?
हम्म? शिकवत्यात.
बर.
हो, असं तसं शिकवत्यात.
ताई, तुम्हाला नेमका त्रास काय होय मला सांगा तुमच्या नवऱ्याचा.
हम्म? हॅलो.
ताई, तुमच्या नवऱ्याचा त्रास काय आहे तुम्हाला ते सांगा मला.
अहो तो बघत नाहीये घरात, त्याच्या मनाने तो हे चालतो. कधी हाय तर कधी नाही, असं चाललेलं आहे त्याचं.
बर.
हा त्रास आहे त्याचा.
बर तुम बर बर बर.
हा, आणि बघतो तुला, तुला मी फाडतो, तुला दाखवतो, बघू तुझे कोण येत्यात.
हम्म.
हां,
त्या पोट पाडून शिवतो म्हणतो का?
काय माहिती आता काय करतो. मला त्याला ना दोन तीन महिन्यात त्याचे तेच धमक्या यायला लागलेत, नाही तर पहिला नव्हता बोलत.
<laughs>
तुला फाडतो, तुला दाखवतो.
हा, आता आता काय बोलत ताई तुम्हाला फाडतो.
हा हं बघा हे त्याचं बोलणं बघा, फाडतो दाखवतो, बघू तुझं कोण येतं.
नाव काय त्याचं ताई? ताई ताई नाव काय त्याचं?
राजेंद्र सीताराम कलसे.
राजेंद्र सीताराम कलसे. आणि ताई तुमचं नाव?
संगीता राजेंद्र कलसे.
बर. सम समजून सांगायचं तुम्ही असं करताय बाबा, नाही तर तुमच्या सासू सासऱ्याला सांगायचं.
सासू मस्त चांगली आहे हो माझी. सासूला बोलण्यासारखं माझं काही नाही, पण ते ऐकत नाही ना सासू सासऱ्यांचं.
हम्म हम्म.
हम्म, बाजूला आहे ना आम्ही. पहिला तर नव्हता काम करत, पण आता जसं मी बाजूला टाकले तसा तो कामाला चाललाय. आणि काय हे त्याच्या मनाने वागतोय तो हे सगळं.
सासू सासरे सासू सासरे कुठे गावाकडे असतात कुठे?
नाही, तिथंच आहेत, पुण्यातच आहेत, तिथंच आहेत, मी राहते तिथंच आहेत.
त्यांचं पण ऐकत नाही का?
नाही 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 ऐकत त्यांचं.
हम्म.
हम्म. ते पण चांगल्यासाठीच सांगतात की असं नाही तुमचं तुम्ही बघा, आमचं आम्ही बघतो, असं काय नाही. ते पण सांगते आणि त्यांचं पण नाही ऐकत तो.
हम्म. हम्म हम्म.
हम्म.
बर. काय मदत करू सांगा ताई तुम्हाला? मदत काय करू तुम्हाला?
काय आता मदत करता?
काय मदत पाहिजे माझ्याकडून सांगा.
हा, तेच
तुम्हाला माझ्याकडून काय मदत पाहिजे?
त्याला सांगा म्हणा, का असा वागतो तू, का असा बोलतो, कशासाठी काय? हां, कामाला जाते म्हणलं ना सर, तो नको म्हणतो काम, कारण का तो संशय खातो अहो माझ्यावर.
बर ठीक आहे. बर.
असं आहे. हो, संशयामुळं तुम्हाला कामाला नाही पाठवत.
बर.
मग पोच करावं ना घरी सगळं, मला असं म्हणायचं आहे. हा, तीन दोन तीन तीन चार चार कामं करतो अहो तो.
हं, हं, हं.
हा,
बर.
मग लोकांना पैसे काढून देतो बाहेरून, ते पळून गेले का मग हा भरतो. हां, असं आहे.
<laughs>
मग कसं आहे, आपण ब काढून दिलंय म्हणल्यावर मा ते काढून देणाऱ्याला कोण गेलाय तो कशाला त्याला बघल, तू दिलंय घेऊन गेलाय तो त्याचा पगार मोडून घेतोय.
हं.
हा हा मग
बरोबर. ठीक आहे ताई, सांगा मला तुमच्या नवऱ्याचा नंबर.
पंच्याण्णव
पंच्याण्णव सत्तावीस
सत्तावीस चव्वेचाळीस चाळीस चोपन्न.
हम्म. पंच्याण्णव सत्तावीस चव्वेचाळीस चाळीस चोपन्न. कल नाव काय म्हणलं तुमच्या नवऱ्याचं?
राजेंद्र सीताराम कलसे.
राजेंद्र कलसे.
कलसे हा.
चालू राहू दे, राजेंद्र कलसे.
बरं बरं.
आता कुठे आहे?
मी इथं भावाजवळ आहे हडपसरला.
नाही नाही, तुमचा नवरा तुमचा नवरा तो काय करायला आहे?
तो तिकडे आहे, तो तिकडे आहे हा पाषाण सुतारवाडीला आहे. आता काय माहिती काय करतोय तिथं.
बर, फोन उचलत नाही की राजेंद्र कलसे?
हो. हम्म.
उचला राजेंद्र कलसे.
हम्म.
हॅलो राजेंद्र कलसे, Sachin Bhaiya Pawar बोलतोय मी, टायगर ग्रुप.
हॅलो. हा हा
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप.
हा बोला की सर.
माझ्याकडे कंप्लेंट आली तुमच्या बायकोची.
हं, कुठनं?
तुमच्या बायकोची कंप्लेंट आली म्हणलो.
हं, बोला की.
काय विषय त्यांना सतत आहे म्हणे दारू पिऊन. हं? असं का? चांगलं आयुष्य आहे, चांगलं का कशाला दारू पिऊन भांडणं तांडणं करताय?
काय बायका घे
हं.
खूप पोरं शाळेत जात नाही, कुठं बोलले की माणसाला राग येतोय का नाही? काहीतरी सांगायला पाहिजे पोरं शाळेत गेली.
बर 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 बर
हा हा
बर.
हा
पोरं शाळेत जात नाहीत का?
नाही नाही, पण सांगायला पाहिजे ना घरात बाबा पोरं शाळेत नाही गेली, सांगायला पाहिजे ना. बायकोचं कर्तव्य आहे का नाही? बोला बरं.
आता आता दारू प्यायला तुम्ही?
हा
आता दारू प्यायला का?
हा शनिवार सुट्टी होती, आता पेलो होतो.
बर, पिऊ नका, चांगला नाही दारू प्यायचं.
नाही नाही पण करते कधी वाईट बोलत नाही, काय नाही. आपण लोकांना सल्ले देतो, काय तानाजी भाऊ ते लोकांना आपण सल्ले देतो, पण आता शेवटी काय हिने खोटं बोलल्यामुळं मुला मुलाच्या खिशामध्ये सिगरेट घावल्यामुळे हिच्या कानाखाली टाकणार का नाही मी? तुम्ही सांगा बरं.
ह्या वयात मुलाच्या वयात वया- ह्या वयामध्ये मुलाच्या खिशात सिगरेट म्हणजे चांगलं नाही ना.
मग तिने तिने मला सांगायचं गरजेचं आहे का?
चांगलं नाही, चांगलं नाही. ह्या वयात मुलाच्या खिशात सिगरेट सापडणं.
तिने का नाही सांगितलं मला?
लक्ष ठेवा लागेल, लक्ष ठेवा.
बाय मग ती घरामध्ये असते, मग मी आपण कामाला जातो, मग तिने सांगण्याचं गरजेचं. मग तिच्या मग तिच्यामुळं नाही सांगितलं, मग ती ती तिला मारलं मी का चुकीचं केलं? मग दिवसभर ती घरी आहे ना, का ती कामाला जाते कुठं जाते? चुकी आपली आहे का?
बर बर बर
तिची चुकी आहे ना. मग तिने मला सांगायला पाहिजे ना. ती मला मध्ये सिगरेट होती, विमल होता मुलाच्या ह्याच्यात खिशामध्ये. मग तू करते तुझं आहे ना, मला सांगायचं नवऱ्याला की पोरगा असं असं हे करतोय, मग तू कशाला मार खाल्ली?
बर बर.
बर बर बर.
मग आपली काही चुकी नसेल तर आपण हे माहि- तिलाही माहिती, आता सतरा वर्ष झाली लग्नाला, पोरग नववीला आहे. मागे शाळेत नाही गेलं की फोन, हा मुलगा जातोय मोठा कुठं, तिला कळतंय ना विचारायला काय करतोय, कुठं जातोय, काय नाही जातोय. आपण घराच्या बाहेर पडतो म्हणजे काय करतो, आपण काम धंदा करतोय, तिचं लक्ष घरामध्ये पाहिजे ना, मुलं काय करतात काय नाही.
हो ना हो ना.
बोला साहेब. हा आता बोला तुम्ही.
बरोबर बरोबर आहे, पण मी काय म्हणतोय, दारू पिऊन असं जाऊन भांडणं करायचं नाही, फक्त समजून सांगायचं.
हम्म, हम्म. अहो दारू नव्हतं पेलो मी. किती वाजता मारलं तिला? साडेचार वाजता.
बर बर बर.
दुप आणि ते पण पोरगा आलं विचारायला.
हो ताई, एक मिनिट एक मिनिट. हो ताई, जे खरंच बोलतो ते खरं आहे का?
हा.
हो हो खरं आहे ते.
मग तुम्ही पण जरा मुलांकडे लक्ष ठेवायचं ना. बाहेर जर आपला नवरा काम करत असेल, ऐकून घ्या, नवरा जर जॉब करत असेल तर बाहेर काम करत मुलावरती लक्ष ठेवायची जबाबदारी आपल्याकडे असते ना.
अहो हं? नाही नाही, तो मुलांचं सांगतोय, बाकीचं नाही विचारलं तुम्ही त्यांना. हां.
हम्म. विचारलो की त्यांना दारू पिऊन का त्रास करताय बाबा?
मग का सामान भरत नाही का, गॅस आणत नाही का, खालून वरून फाडतो, तुम्ही हे नाही विचारलं.
बर बरे बघ, कशाला फाडतो म्हणतो तू रे?
मग
हा
कशाला फाडतो म्हणतो त्याला? फाडतो म्हणतोस, बाहेर कामाला पण जाऊ देत नाही म्हणतो त्याला तू.
हं.
आणि मग घरातले रा, राशन कमवतोय, मग घरात घरातले घरातलंच लागतं का नाही?
कामाची काय गरज, आपण कमवतोय ना, पण ते खोटं बोल. हा हा, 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 दोन मिनिटं साहेब ऐका, दोन मिनिट.
मग घरात लागतं खाया प्यायला? हम्म.
हा फक्त गुरुवारी तिने घरामध्ये स्वयंपाक बनवलाय.
हम्म.
बुधवारी ती म्हणती त्याच्या भावाला की पंधरा दिवस घरामध्ये अन्न नाही आणि जेवण नाही. हा हे खरं आहे का खोटं आहे विचारा बरं तिला.
हम्म.
बुधवारी तिने स्वयंपाक घरात बनवला होता का नव्हता तेवढं विचारा, मग मी पुढचं बोलतो.
बर बर बर.
हा
हे काय असं असं होत असतात घरामध्ये फॅमिली मॅटर, असं नका करू.
खोटं मला खोटं चालत नाही.
बरं ठीक आहे, मी समजून घेतो.
हम्म हम्म हा हो.
मी काय म्हणतो ऐकून घ्या. कल कलसे ना तुमचं सरनेम? कलसे. हो ताई, ऐकून घ्या माझं पण.
हम्म.
हं.
तुम्ही ऐकते का माझं ताई?
हो हो बोला.
कधी पण असे हे गैरसमज आहे ना, एकमेकांना बोलून समजून काढायचं, लक्षात ठेवा कधी पण.
आणि मी बघा, माझा मित्र एक्सपायर झालेला आहे, एक पाच दोन तीन वर्ष झाले नाही का.
हम्म,
त्यांची फॅमिली आपली रिक्षा आहे, आपण लहानपणापासून मोठा झालोय. त्यांच्या बायकोला घेऊन गेलो मी, तिचं का माझं लफडं होणार आहे, काय घेणं देणं पडले आपल्याला, लोकांचं काय हे करायचं, कशाला डाऊट घ्यायचं
हम्म, हम्म. हे जे ऐकून घ्या कलसे, तुम्ही जे बोलते ना हे पर्सनल गोष्टी, हे गैरसमज आहे ना, कधी पण एकमेकांना समजून बो भेटून बोलायचं, हे असं गैरसमज निघून जातो.
स्वतःच. हा हम्म हम्म. मग ते मला तिला माहिती मी सक तिलाही माहिती मी सकाळी किती वाजता बाहेर पडतो, कधी डबा झाला तर दे, नाही तर नको दे म्हणतो, मर्द मी बाहेर खाईन.
आणि हे गैरसमज ऐकून घ्या, ऐकून घ्या माझं, माझं ऐका. हो हो, ऐकून तर घ्या माझं. जे काय तुमचे ऐकून ऐकून घ्या, जे काय तुमचा गैरसमज असतो ना, हे मानसिक रोग होतो, ऐकून घ्या. माणूस असा विचार विचार करून मानसिक संदेह पडतो, मानसिक तणाव पडतो डोक्यावरती कधी पण.
मग ते पडतंय की आपल्याला कळतंयच की आता दोन दिवस बायको घरामध्ये ते बाकीचे मला अरे तुझी बायको रोज स्वच्छ ठेवती, झाडू मारती, हे करते.
ते म्हणलं नाही ते म्हणलं मेवण्याचं काय प्रॉब्लेम झालाय तिकडं हडपसरला गेले म्हणलं.
मग ठीक आहे. याच्या पुढे ठीक आहे ठीक आहे, ऐकून घ्या माझं आता.
हम्म.
याच्या
अहो मी लोकांना ज्ञान देतो साहेब. हे आपल्या घरामध्ये असं झालं की आपण काय लोकांना सांगू शकत नाही.
हो ठीक आहे. लोकांना कसं असतं माहिती आहे का, लोकांना देतो ना तर ऐकून घ्या, हे गैरसमज आहे ना तर भेटून काय ते एक सम एक भेटून एक काय एकमेकांना बोलून गैरसमज काय ते दूर करून टाकायचं. कळालं का?
हे आपल्या आवडत नाही तिलाही माहिती. मी मला असं पोरं आणि तिला न हे करता किती वर्षामध्ये तिला काल मारली मी फक्त, काल नाही परवा, ते पण मुला मुलं.
ठीक आहे. हात उचल हात उचलायचा नाही, शेवटी आपले बायको असते, ऐकून घ्या.
पण नाही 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 पण तिने झाकून ठेव, तिने काय पोरांचं झाकून ठेवायचं सांगा तुम्ही.
आणि आपल्यासाठी आपल्यासाठी ऐकून घ्या, हे महत्वाची गोष्ट तुमच्या डोक्यामध्ये घाला.
मुलं नाही नाही
आपल्यासाठी आपल्यासाठी ते घर सोडून आलेले असते, डोक्यात घाला तुमच्या.
अहो माहिती की आपल्या पण बहिणी गेल्यात नाही का दुसऱ्याकडं.
हां, मग तेच विचार करा.
मग पण तिला विचारा मी कधी मारतो का, पण ती मुलाचं काय झाकून ठेवायचं, खरं सांगायचं ना, पोरांनी असं केलं लगेच सांगायचं.
ठीक आहे. ह्याच्या पुढे आता ते होत आहे. हॅलो ताई, आता याच्या पुढे मुलावरती लक्ष ठेवा. याच्या पुढे तुम्ही काय गैरसमज आहे ना एकमेकाला बोलून समजून मॅटर सॉल्व्ह करून टाका.
अहो सर, ह्याचं मारणं विचार ना कसं आहे अहो.
नाही गेलं घरी लगेच फोन करायचं की गेला नाही, हा तिकडे गेलंय.
हो बोललोय ना त्यांना मी. हो दादा, आय अनुक्या कल कलसे ऐकून घ्या, घरात काय खायला प्यायला नाही म्हणे, जावा ते राशन भरून घेऊन जावा.
हा
Hello sir.
Ration continue असेल का आता? मग आता तीन महिने का फुकट मिली का? खोटं काय खोटं बोलणं मला आवडत नाही. तिने गुरुवारी स्वयंपाक बनवला होता का नाही फक्त बुधवारी विचारा. ते भावाला म्हणते मी पंधरा दिवस झाले उपाशी मरते.
बर.
ते खरं आहे का खोटं आहे? तिला संसार करायचा होतोय मग काय, आज उद्या चढ उतार होतोय.
लोकांना हे लोकांना लोकांच्या मॅटरमध्ये नाही पडायचं, ऐकून घ्या माझं आता. घरात राशन नाही म्हणत ते ताई हळहळ करायला खायला प्यायला नाही म्हणे.
हम्म. हळूहळू म्हणजे काय, रोजचं शेजारी दुकान आहे, तिलाही म्हणून ते राहिलं तिथनं घे, रोजचं तिला खायला काय कमी आहे?
हो ताई, आहे का तुम्हाला खायला? हो
अहो सर, तसं ते घेऊन येत्यात पण फिसकटलं ना ते फिसकत्यात. त्यांना कुणाची तरी शिकवण आहे. हा का फिसकटायचं? हा मग मी ह्यांना वापरण्यापुरती आहे का?
खोटं बोलले की मला आवडत नाही. खोटं मला आयुष्यात मी लोकांना कधी खोटं बोलत नाही, मी स्वतःला खोटं बोलत नाही.
हा
मला खोटं बोलले की माझं डोकं हे होतं. आपण सकाळी पाच वाजता घर सोडतो.
त्या बाईला
ठीक आहे, ऐक
आम्हाला काय
मी, हॅलो सर, माझं ऐकून घ्या.
बाहेर ना फोन येतात आपल्याला की पोरगं शाळेत नाहीये.
एक मिनिट एक एक मिनिट थांबा. कलसे कलसे थांबा. तुमच्या ता तुमची बायको काय म्हणते बोला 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 ताई.
हा मी त्या बाईला सोडू नको म्हणते ना, मग त्या बाईपाशी हा माणूस का जातो? मला त्यांच्या घरचे बोलतायत सर, माहीत आहे का?
अच्छा बर.
हा की तुझ्यापासून तुझ्या भई भा नवऱ्याचं थंड होत नाही का, तिच्यापाशी जातो. आ
हे ऐकून
असल्या गोष्टी आपण लोकांना
असं मला
घ्या
ठेवतो
बोलतायत सर, माहीत आहे का ते लोकं?
ऐकून घ्या हे हो ताई ऐकून घ्या. तुम्ही लाजा ना, समोरचा माणूस कोण बोलतो, कोण आहे तुमच्यासोबत बोलतोय,
ठेव
हा
काय बोल काय फालतूगिरी बोलताय तुम्ही?
ठेव
अहो असंच बोल बोलतात ते, माहीत आहे का?
हे चुकीचं ऐकून घ्या, तुम्हाला मदत करण्याचा ध्येयाने फोन केलोय. असे फालतूगिरी जर बोलत असेल ना तर
मग.
मग
असं येड्यासारखं बोलू नका फालतूगिरी. हा, येड्याच्या दोन्यामध्ये असं कुठे समोरचा माणूस कोण बोलतो तेवढं तर लक्षात ठेवा ना तुमच्या.
मग
ते काय घ्या गोष्टीसाठी बोललो ना तुम्हाला. हे कलसे ऐकून घ्या दाद्या, हे जे काय गैरसमज ना एकमेकांना बोलून काय ते विषय मिटून टाका.
हा
ठीक आहे, घरी जावा.
हा
हो ताई ऐकून घ्या, शांत राहा, तुमची भावना समजून घेतलो मी. हॅलो कलसे, ते बाहेरचे लोक असं बोलतात म्हणे, एकमेकांना भेटा तुम्ही, तुम्ही काय ते विषय गैरसमज दूर करून टाका.
हा बोला.
ठीक आहे.
तिला सांगा की बॅग भरून ठेव, मग आलो मी सहा वाजता.
कुठं बॅग?
हा
बॅग कुठं?
न्यायालयात पण दिला.
नाही नाही येणार नाही मी, नाही येणार मी.
आता कुठे तुम्ही?
हा.
तुमच्या घरी आहे का ताई तुम्ही?
नाही मग मी इकडे हडपसरला आहे सर.
हो ऐका ताई, ऐकून घ्या.
इथं नाही आहे मी.
हॅलो, जे पहिला ऐकून घ्या, एकमेकांना भेटा, ऐकून घ्या.
हो बोला.
असं गैरसमज दूर असं फोनवर होत नसतं, ऐकून घ्या. आता मी मॅटर तुमचं मॅटर मिटवण्याचा प्रयत्न केलो तर ऐकून घ्या. तुम्ही काय करा, एकमेकांना भेटा आणि भेटून
संशय घ्यायचंच नाही ना कोणा. काय घेणं देणं पडले, आपण काम करतो हे करतो, काय घेणं देणं पडले?
हं.
असं घाण शब्द बोलायचंच नाही ना.
काय करा, ऐकून घ्या माझं. कलसे हो ताई, ऐका, ऐकताय का ताई तुम्ही?
हा बोला की.
हा हा चालू आहे फोन.
ऐका, तुम्ही दोघं एकमेकांना भेटा आणि काय ते विषय पूर्ण गैरसमज दूर करून टाका. आयुष्य खूप मोठं आहे, मुलंही तुमचे मोठे मोठे, त्यांचं भविष्य बघा. येड्यासारखं भांडण तंडण करू नका, ठीक आहे? समजते का ताई तुम्हाला?
हो कळतंय मला.
कलसे जावा, ते काय ते विषय मिटून घ्या. हां
हं.
हो ताई ऐकून घ्या.
हा.
तुमचा फोन कट केलो मी, पण असं नसते ना, समोरचा माणूस कोण बोलतोय तेवढं तर विचार करायचा ना.
नाही तो सर तुम्हाला माहीत नाही तो काय बेकार माणूस आहे अहो. माहीत नाही आहे तुम्हाला कसं आहे.
समजून समजून घेतलो तुमची भावना मी, ऐकून घ्या.
हं? हं.
हॅलो, तुमची भावना समजून घेतलो.
हं.
तुम्ही काय करा, तुमचा नवरा तुमच्यापासून दूर जाईल असा विचार बोलून असं करणं करायचं नाही. त्यांना एकमेकांना तुम्ही भेटायचं, समक्ष ऐकून घ्या, समक्ष भेटून बोलायचं. जे तुमच्या मनामधले काही गोष्टी त्यांना असं का करतोय बाबा, कशामुळे करतोय, आपले मुलं मुलं मोठे मोठे मुलं आहे ते, भविष्य मुलांचं भविष्य आहे ते.
मोठे तावा ते.
ऐकून घ्या, मी जे बोलतोय तुम्हाला सजेशन मार्ग सांगतोय ना, ऐकून घ्या माझं.
हा हा.
भेटायचं, तुम्ही न भेटल्याशिवाय तुमचा मार्ग निघतो का? नाही निघणार. भेटल्यावरच तुमचा मार्ग निघणार. त्यांना भेटायचं, कशाबद्दल बाबा असं काय करतोय तू, हां आपले मोठे मोठे मुलं झालीत आता. हे भेटूनच मार्ग काढायचं कधी पण, फोनवर निघत नसतो. फोनवर निसा एकमेकांना शिवाय द्यायचं, हे बोलायचं असं होत नसतो. आणि भांडायचं नाही, लक्षात ठेवा. गोडीत काय ते विषय मिटून घ्यायचा, ठीक आहे? एकमेकांना भेटून काय ते विषय गैरसमज दूर करून घ्या, ठीक आहे?
गोडीतला माणूस नाही आहे. त्या दिवशी तो आला होता सर, पोरांना म्हणतोय की चला चला तुम्ही हा.
एकमेकांना भेटा, भेटून काय ते विषय दूर करून घ्या.
हं?
भांडणं तंडणं करू नका. भांडणं तंडणं करून काय फाय भांड
मग मला काय मला काय म्हणायचंय, जे नको म्हणते ना मी ते का करायचं मुद्दाम, हे मला म्हणायचं.
भांडणं तंडणं करून काही सुद्धा फायदा नसतो.
हं? मग
विषय काय बघा, भेटून काय ते विषय मिटून घ्या, ठीक आहे?
हां हां हां.
ठीक आहे.